नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येणार डब्यासाठी असे झटपट बनणारे भेंडी मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप छान टेस्टी बनते आणि याची काही तुम्हाला जर झटपट बनवायचं असेल तर ही तयारी तुम्ही रात्रीच करून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरू. इथे आता आपण पहिले शेंगदाणे भाजून घेतोय. अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले ते मी, म्हणजे 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेले. हे बघा, शेंगदाणे इथं भाजले. आता त्याच्यामध्ये आपण खोबरं घालतोय. मी इथे अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घ्यायचं आपल्याला छान. खोबरं भाजायला जास्त टाइम नाही लागत, पटकन भाजतं. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तीळ घेतलेली आहे, ती पण भाजून घ्यायची. 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या ते. इथे आता आपला हा मसाला आहे हा भाजला गेलेला आहे. गॅस बंद करते आणि आता हे पूर्ण थंड करून मग आपल्याला मिक्सरला जास्त बारीक नाही, आबडधोबड दळून घ्यायचंय. जाडसर आबडधोबड म्हणजे थोडं जाडसर दळून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. बघा, इथे मी असं बारीक करून घेतलं. तर आपण याच्यामध्ये काही मसाले घालू. लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत पाहिजे त्यानुसार. हळद थोडीशी, तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो वापरला तरी चालेल. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, म्हणजेच काळा मसाला. धना पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, खूप पटकन बनते ही भाजी, झटपट बनवून तयार होते. डब्यासाठी खूप छान पर्याय हा. झटपटीच्या कामामध्ये आपल्याला सकाळी वेळ नसतो ना, मग असं करून ठेवायचं, रात्री मसाला वगैरे भरून ठेवायचा, सकाळी फक्त तेल घालून फ्राय करून घ्यायची भाजी. झटपट बनते, वेळ पण वाचतो आणि टेस्टी पण लागते. इथे मी एक पाव भेंडी घेतलेली आहे, बघा अशी कापून घेतलेली आहे, पूर्ण नाही कापलेली आहे, दोन भाग करलेले आहे त्याच्यावाल्या, अशी कापून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही भेंडी असा मसाला भरून घ्यायचा आहे पूर्ण. खूप पटकन बनते ही भाजी, टेस्टी लागते आणि मेन म्हणजे आवडते सगळ्यांना. हे बघा, इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे कढईमध्ये आणि भेंडी बघा आपण अशी मस्त भरून घेतलेली आहे. आता तेल चांगलं गरम झालं की मग भेंडी टाकायची. परतवून घ्यायची चांगली. एक 5 मिनिटासाठी आपण आता हे झाकून ठेवायची, जास्त वेळ नाही झाकवायची, नाही तर मग काय होतं की चिकट होते मग ही. झाकण ठेवू 5 मिनिटासाठी. बघा आता आपण झाकण काढून घेऊ आणि ही अशी 5 ते 10 मिनिटं आता आपण अशी शिजवून घ्यायची. सारखं हलवत राहायचे, नाही तर काय होईल की हे जे मसाले आहेत ना मग ते खाली जळू शकतात किंवा करपू शकतात. आपल्याला अशी हे करून घ्यायची, परतत राहायची. एक 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते ही. हे बघा मस्त अशी शिजली भाजी. थोडं 5-10 मिनिट. आता आपला हा जो मसाला राहिलेला होता तो मी टाकते पुन्हा आणि एक 5 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे पुन्हा असं. बघा मस्त अशी छान भाजी तयार झालेली आहे, झटपट बनवून तयार होते.
कोथिंबीर वरतून कोथिंबीर टाकायची. खूप छान पर्याय हा. जर तुम्हाला सकाळी घाई गडबडीमध्ये वेळ नसला की असं ही जी प्रोसेस आहे ही पहिले करून ठेवायची, मसाला करून ठेवायचा, भेंड्या चिरून त्याच्यामध्ये भरून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मग सकाळी फक्त तेल टाकायचं आणि परतवून घ्यायचे. झटपट बनवून तयार होते मग ही भाजी. तर इथे आपली भाजी बनवून तयार आहे. मी इथे गॅस बंद करते. बघा, इथे आपली मस्त मसाला भेंडी फ्राय झालेली आहे. खूप छान बनवून तयार होते आणि झटपट बनते. मेन म्हणजे जर तुम्हाला डब्यासाठी किंवा सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही तयारी रात्री करून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. एकदम सकाळी थोडंसं तेलामध्ये फ्राय करून ही भाजी तुमची तयार होते. खूप झटपट बनते, जास्त कटकट नाही, तामझाम नाही, काही नाही, एकदम मस्त बनवून तयार होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.